शेतकऱ्यांसाठी पुन्हा एक आनंदाची बातमी, तर 1 रुपयाचा पीक विमा इथं मंजूर झालेला. तब्बल 9 पीक विमा कंपन्यांनी 2069 कोटी रुपये इथं मंजूर करण्यात आलेले आहे. तर या जिल्ह्याचा त्यामध्ये समावेश आहे व या शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता 1 रुपया ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता खरीप, त्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम आता जमा होणार आहे. तर इथे जे काही निधी उपलब्ध झालेला आहे 2069 कोटी रुपये, तर त्यामध्ये यवतमाळ, हिंगोली, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर, जालना, अकोला, पुणे, नंदुरबार, परभणी, जळगाव, पालघर. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात खरीप पीक विमा जमा झालेला नाही तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर तुम्हाला किती पीक विमा मंजूर झालेला आहे व तुमच्या बँक खात्यात कधी व कोणत्या तारखेला पीक विमा जमा होणार आहे ते कशा प्रकारे चेक करायचं यावरती सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर वाशिम, धुळे, बीड, ठाणे, रत्नागिरी, नांदेड, गडचिरोली, त्याच्यानंतर सातारा, सिंधुदुर्ग, तर यामधले जे काही जिल्हे आहेत तर त्यामधले तालुके, तर यवतमाळमध्ये यवतमाळ, कळंब, घाटंजी, राळेगाव, बाभुळगाव, पुसद, मारेगाव, त्याचप्रमाणे हिंगोली, तर त्याचप्रमाणे बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, तर जे काही जिल्हे आहेत तर त्यामध्ये जे काही तालुक्याचे जे काही क्षेत्र आहे ते सुद्धा तुम्हाला इथं नुकसानाचे जे काही क्षेत्र आहे ते सुद्धा इथं दाखवण्यात आलेले आहे. तर लवकरच त्याचप्रमाणे जे काही सोयाबीनवर येलो मोजाक नावाचा एक रोग आला होता तर त्याचे जे काही शेतकऱ्यांना क्लेम केलेले आहे, जे ते काही तक्रारी नोंदवलेल्या आहे, तर अशा सर्व शेतकऱ्यांनासुद्धा पीक विमा लवकरच त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर त्याची यादीसुद्धा लवकरच अपडेट होईल. त्यानंतर पीक विम्याचे सर्व व्हिडिओज आणि नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. जर तुम्ही येलो मोजॅकचा क्लेम केलेला नसेल तर तुम्हाला इथे पीक विमा मिळणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी येलो मोजॅक नावाचा जो काही क्लेम आहे ते क्रॉप इन्शुरन्सच्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन केला होता, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना आता त्याचासुद्धा पीक विमा इथं त्यांच्या बँक खात्यात, आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.